श्रावण मासानिमित्त दिघंची येथे भव्य कीर्तन महोत्सव. सालाबादप्रमाणे दिघंची, तालुका आटपाडी येथे श्रावण मासानिमित्त व्यंकटेश्वरा उद्योग समूह व दिघंची ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून हा कीर्तन महोत्सव रविवार दिनांक 17 ऑगस्ट ते शनिवार 23 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये दिघंची हायस्कूलच्या पटांगणामध्ये होत आहे. या कीर्तन महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आपली सेवा देणार आहेत. या कीर्तन महोत्सवामध्ये कीर्तनानंतर रोज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून त्याचा लाभ घेण्याविषयी आयोजकांनी विनंती केली आहे.
रामकृष्ण हरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य कीर्तन महोत्सव 2025 व्यंकटेश्वरा उद्योग समूह व दिघंची ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व नामवंत कीर्तनकारांची सेवा येथे होणार आहे. तरी सेवा झाल्यानंतर दररोज महाप्रसादाची सोय केलेली आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी यामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. रामकृष्ण हरी.